अस्सलगावाकडच्या चवीचाझणझणीत मटणरस्सा कोणाकोणाला आवडतो? आज आपण असा झणझणीत मटणरस्सा योग्य प्रमाणासह कसा बनवायचा ते पाहणार आहोत. ही रेसिपी बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो मटण घेतलेलं आहे. सर्वात आधी हे मटण साफ करून घ्यायचं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घ्यायची, एक चमचाभर खडा मीठ घेतले ते यामध्ये घालून घ्यायचं आणि लिंबाचा रस आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता आपल्याला मटणाच्या प्रत्येक पीसला हळद, मीठ आणि लिंबाचा रस एकसारखा चोळून लावायचा आहे. मटणाच्या प्रत्येक पीसला हे छान असं लावून झालेलं आहे. आता आपल्याला हे मटण पंधरा ते वीस मिनिट झाकून मुरण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. पंधरा ते वीस मिनिटांनंतर मटण शिजवण्यासाठी गॅसवरती पातेलं गरम करायला ठेवलंय. आता यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घालून घ्यायचे. तेल कडकडीत गरम करून घ्यायचं. एक मोठ्या आकाराचा कांदा लहान आकारामध्ये कट करून घेतलाय. आता हा कांदा तेलामध्ये घालून घ्यायचा आणि कांदा गुलाबी रंगाचा होईपर्यंत भाजून घ्यायचा. कांदा करपवून द्यायचा नाही. आता जे मटण मुरण्यासाठी बाजूला ठेवलं होतं ते मटण घेतलेलं आहे. कांदा छान असा गुलाबी रंगावरती भाजून झालेला आहे. आता यामध्ये मुरत ठेवलेलं मटण घालून घ्यायचं. हळद, मीठ आपल्याला एक्स्ट्रा काही न घालता हे मटण कांद्यासोबत थोडा वेळ परतवून घ्यायचं आहे. आता मटण शिजवण्यासाठी आपल्याला यावरती एक झाकण ठेवायचं आहे. गॅस लहान करायचा आणि या झाकणामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. म्हणजे जसजसं मटण खालून शिजत जाईल तसतसं हे वरचं पाणी गरम होतं आणि हे वरती पाणी जे गरम होतं तेच पाणी आपल्याला मटण शिजत असताना यामध्ये घालून घ्यायचं आहे. जेवढा रस्सा तुम्हाला बनवायचा आहे तेवढं पाणी ताटामध्ये गरम करून घ्यायचं आणि गरम झालेलं पाणी मटणामध्ये ओतून घ्यायचं, म्हणजे मटणही छान असं शिजलं जातं. आता हा मटण रस्सा बनवण्यासाठी घरगुती पद्धतीने एक मसाला बनवण्यासाठी गॅसवरती कढई गरम करायला ठेवायची. यामध्ये एक चमचा धने, अर्धा चमचा जिरे, दोन चमचे पांढरे तीळ, दोन दालचिनीचे तुकडे, पाच ते सहा लवंगा, पाच ते सहा काळी मिरी आणि एक मोठी वेलची, सोबतच एक तमालपत्र यामध्ये घालून घ्यायचे. गॅस लहानच ठेवायचे आणि हे मसाले आपण थोडा वेळ चांगला सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचे. भाजून झाले की गॅस बंद करायचा आणि एका प्लेटीमध्ये काढून घ्यायचे. आता आपल्याला हे थोडा वेळ थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचे. इथे मी दोन मोठ्या आकाराचे कांदे गॅसच्या शेगडीवरती भाजून घेतलेले आहेत. सोबत अर्धी वाटी सुकं खोबरंही भाजून घेतलेलं आहे. लसूण सोलून घेतलाय, आलंही चिरून घेतलेलं आहे, कोथिंबीर आणि एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे. आता आपण मसाला बनवून घेऊयात. मिक्सरचं भांडं घेतलंय. मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्वात आधी भाजून ठेवलेले खडे मसाले आणि तीळ आहेत ते घालून घ्यायचे आणि एकसारखे वाटून घ्यायचे. इथे हा मसालाही चांगला वाटून झालेला आहे. वाटून घेतलेला मसाला एका प्लेटीमध्ये काढून घेऊयात. सुगंध तर याचा खूप छान येतोय. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये सुकं खोबरं जे भाजून ठेवलं होतं ते सर्वात आधी आपण वाटून घेऊयात.
खोबरंही मी चांगलं वाटून घेतलेलं आहे. आता यामध्ये आल्याचे तुकडे, लसूण, भाजून घेतलेला कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर यामध्ये घालून घ्यायची. गरज वाटली तर थोडंसं पाणी घालून आपल्याला हे, हे वाटण बनवून घ्यायचं आहे. वाटण आपलं छान असं तयार झालेलं आहे. आता आपण गॅसवरती कढई गरम करायला ठेवूयात. कढई गरम झाली की दोन चमचे तेल यामध्ये घालून घ्यायचं. दुसऱ्या शेगडीवरती मटणही चांगलं शिजत आहे. तेल गरम झाले की यामध्ये दोन दालचिनीचे तुकडे घालून घ्यायचे, एक तमालपत्र घालून घ्यायचं आणि तयार केलेलं वाटण आहे ते यामध्ये घालून घ्यायचं. जेवढा रस्सा तुम्हाला घट्टसर पातळसर बनवायचा आहे त्या अंदाजानुसार यामध्ये मसाला घालून घ्यायचा. आता हा मसाला आपल्याला चांगला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. मसाला एकदा चांगला भाजला तरच या रश्श्याला चव खूप छान लागते. आता यामध्ये आवडीनुसार कांदा लसूण मसाला घालून घ्यायचा आहे. तिखटाप्रमाणे काश्मीरी लाल तिखट घालायचं आहे, थोडासा गरम मसाला आणि तिळाचं जे वाटण बनवलं आहे ते घालून घ्यायचं. एकसारखा मसाला मिक्स करून घ्यायचा. गॅस लहान करायचा आणि झाकण ठेवून हा मसाला दोन ते तीन मिनिट चांगला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा. दोन ते तीन मिनिटानंतर हा मसाला एकसारखा मिक्स करून घ्यायचा. मसाला जरा कोरडा वाटतो यासाठी यामध्ये जो आपण मटणाचा अळणी रस्सा बनवला आहे त्यातील पळी ते दोन पळी रस्सा यामध्ये घालून घ्यायचा आणि हा मसाला चांगला शिजवून घ्यायचा. व्हेज असो किंवा नॉनव्हेज असो, जर तुम्ही मसाला चांगला भाजून घेतला तर तुमचा कोणताही रस्सा चवीला अप्रतिमच लागतो. आता आपण पाहूयात मटण चांगलं शिजलेलं आहे का. मटणाचा एक पीस घ्यायचा. जर तो हाडापासून मटणाचा जो गर आहे तो वेगळा होत असेल तर समजायचं मटण चांगलं शिजलेलं आहे आणि हाताने प्रेस करून पाहायचं मटणही चांगलं शिजलं गेलेलं आहे. आता इथे आपला मसाला चांगला तेल सुटेपर्यंत आपण भाजून घेतलेला आहे. दिसताना तो खूप सुरेख दिसतोय. आता आपल्याला जो रस्सा आणि मटण आहे ते या मसाल्यामध्ये घालून घ्यायचं आहे. सर्वात आधी हा मी रस्सा घालून घेतलाय. आता यामध्ये मटणाचे जे गर आहेत ते घालून घ्यायचे, एकसारखं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये आता आपल्याला मीठ, गरम मसाला काही घालायचे नाही आहे, सगळं आपण सुरुवातीला घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला गॅस लहान करायचा आहे आणि हा रस्सा दहा ते पंधरा मिनिट चांगला खळखळून उकळवून घ्यायचा आहे. दहा ते पंधरा मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता हा रस्सा छान असा मिळून आलेला आहे. मटणाच्या प्रत्येक पीसमध्ये मसाल्याचा फ्लेवर आतपर्यंत मुरला जातो. आता यावरती बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालायची, गॅस बंद करायचा आणि गरमागरम मटण रस्सा ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरीसोबत खाण्यासाठी सर्व करायचा. येणाऱ्या एकतीस डिसेंबरला ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. कशी झाली कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, मजेत राहा. धन्यवाद.